दोन दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष असलेले pravin gaikwad यांना अक्कलकोटमध्ये काळं फासून त्यांचा अपमान करण्यात आला किंवा त्यांच्यावर प्राणघातक हल्लासुद्धा करण्यात आला. याच्यामध्ये Deepak Kate नावाचा इंदापूरमधलं सराटी म्हणून जे गाव आहे त्या गावातला हा Deepak Kate यांनी आणि त्याच्या शिवधर्म फाउंडेशनच्या त्याच्याबरोबरच्या जे लोकांनी pravin gaikwad यांना काळं फासण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस Deepak Kate हे नाव आपल्याला समोर आलं. पण हे Deepak Kate नक्की कोण आहे, या दीपक काटेचे काय कारनामे आहेत आणि तो भाजपचा कार्यकर्ता कसा झाला, या सगळ्या गोष्टीवर आपण आता चर्चा करूया. Deepak Kate हा सराईत गुन्हेगार, स्वतःच्या चुलत भावाचा जमिनीच्या वादातनं त्यानं काही वर्षापूर्वी खून केला आणि खून करून तो जेलमध्ये गेला. जेलमध्ये गेल्यानंतर त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली असंही सांगितलं जायचं. मग तो आता बाहेर कसा? काही लोक म्हणतात सात वर्ष शिक्षा झाली, तो शिक्षा भोगून आलाय, पण नक्की काय आहे? तर त्या दीपक काटेला जर जन्मठेप झाली असेल तर तो किंवा त्याला सात वर्ष शिक्षा झाली असेल, तो शिक्षा कोणाला एक गुन्हेगार आहे, तरीसुद्धा भाजपने त्याला पदाधिकारी कसं बनवला हा खरा मूळ प्रश्न आहे. भाजपमध्ये प्रवेश केल्यावर म्हणजे धुतल्या तांदळासारखे होतात का, किंवा तो खूप पवित्र होतो का, असा सगळा भाजपचा एकंदर अलीकडच्या काळातला हा प्रकार दिसतोय असं म्हणायला हरकत नाही. कारण दीपक काटेसारखा सराईत गुन्हेगार असेल हा कुठेतरी स्टंटबाजी करण्यासाठी आंदोलन करायचं. आपण संभाजी भिडे संदर्भातलं संभाजी बिडी नावाचं हे आहे, त्याच्या संदर्भात आंदोलनातलं आपण पाहिलं असेल, त्यावेळेसुद्धा तो ज्या संभाजी बिडी संदर्भातलं ज्यांची संभाजी बिडी आहे त्यांनी सुद्धा सांगितलेलं होतं की जरी संभाजी बिडी नाव असलं तरी महापुरुषांच्या नावाची आम्हाला त्यांच्याबद्दल बदनामी व्हावी किंवा त्यांच्याबद्दल अनादर करावा असं आम्हाला कुठेही वाटत नाही. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी सुद्धा ते संभाजी बिडीचं नाव नंतरच्या काळात ब बदललं. ह्या सगळ्या गोष्टीचा त्यामुळं अशा लोकांना दीपक काटेसारखे लोक अशी पुढं आली आणि त्यांना असं वाटायला लागलं की आंदोलन केलं, स्टंट केला की आपण खूप काहीतरी असं केल्यासारखं, आणि मग त्याच्यातच तो बावनकुळेंच्या माध्यमातून तो भाजपमध्ये आला अशी चर्चा आहे. भाजपमध्ये आल्यानंतर तो भाजपच्या पदाधिकारी झाला. त्याच्यात तो त्याचा Facebookचा अकाउंट जर आपण बघितलं तर त्याच्यात दिसतं स्पष्टपणे की तो भाजपचा पदाधिकारी आहे. आता तो अनेक दिवसापासून तो pravin dada gaikwad यांना फोन करत होता, त्यांच्याशी संवाद साधत होता, त्याच्यात सांगत होता की संभाजी ब्रिगेडचं नाव बदला, छत्रपती संभाजी ब्रिगेड करा किंवा धर्मवीर संभाजी करा. या संदर्भातला स्वतः संभाजी ब्रिगेडचे म्हणजे प्रदेशाध्यक्ष असलेले pravin gaikwad असतील त्यांनी सुद्धा त्याच्यावर सांगितलेलं होतं की त्याच्या संदर्भातलं धर्मादाय आयुक्त यांच्यासुद्धा बोलणं क्या करण्यात आलं होतं. परंतु छत्रपती संभाजी ब्रिगेड या नावाने एक संस्था रजिस्टर आहे, त्यामुळे ती संस्था त्या नावाने संस्था होत नव्हती. एकतर त्या संस्थेमध्ये मर्ज व्हावं लागेल किंवा यांना त्यांच्यात मर्ज व्हावं लागेल, असं ते केल्याशिवाय ते होत नाही. ही टेक्निकली अडचणीसुद्धा होत्या. त्याच्यामध्ये काही छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दलचा आकस आहे किंवा असला काही प्रकार कुठेही कुणी सांगितलेला नाही किंवा काय नाही. उलट ते आपले छत्रपती संभाजीराजे हे आपल्या सगळ्यांचेच आदर्श आहेत. पण हे सगळ्या गोष्टी माहीत असताना सुद्धा हा जो Deepak Kate हा जाणीवपूर्वक संभाजी ब्रिगेड किंवा pravin gaikwad यांना बदनाम कसं करता येईल यासाठी सातत्यानं तो प्रयत्न करत होता. अनेक वेळा त्यांनी तशी धमकीही दिलेली होती. परवाच्या सुद्धा अक्कलकोटच्या अक्कलकोटमध्ये ज्यावेळेस हा संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून किंवा pravin dada gaikwad तिथे येणार आहेत, जन्मेजय राजे भोसले त्यांच्या त्या सन्मानाला येणार आहेत आणि तिथं गेल्यावर सन्मान करताना हे सगळं प्री प्लॅनिंग होतं का? कारण तिथं पोलीस नाही आहेत, कुठल्याही गोष्टीचा तिथं अजिबात म्हणजे बंदोबस्त नव्हता. म्हणजे भाजप पुरस्कृत आहे का ही म्हणायला ह्याच्यात शक्यता आहे असं सगळ्यांना वाटतंय. तर या Deepak Katela एक प्रकारे पाठबळ दिलं गेलं असलं पाहिजे अशी चर्चा आहे की तो बिंदास वावरत होता, गुंड प्रवृत्तीचा होता. काही जानेवारी महिन्यातच याच वर्षातल्या पुणे एअरपोर्टला त्याला पकडलं होतं, त्याच्यावर त्याला जिवंत काडतूस सापडली होती, दोन कट्टे सापडलेले होते, तरीसुद्धा त्याची नंतर सुटका झाली. म्हणजे अत्यंत संवेदनशील असलेला एअरफोर्सच्या ताब्यात असलेला आपलं एअरपोर्ट आहे, ते अतिशय संवेदनशील विषय आहे, तरीसुद्धा त्या त्या त्याच्यावर कारवाई होत नाही. तो भाजपचा कार्यकर्ता म्हणून तरीसुद्धा मिरवतो. ही क ही कुठली गोष्ट आहे? याच्याबद्दल भाजपचे नेते किंवा कोणी बोलणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, Deepak Kate हा सातत्यानं अनेक लोकांना त्यांनी काळं फासण्याचा किंवा अनेक लोकांच्यावर अशा प्रकारचा आंदोलन करून आपली स्वतःचा स्टंट करण्याचा तो नेहमी प्रयत्न करत होता. आता राहिला विषय pravin gaikwad यांच्यावरचा विषयाचा. pravin gaikwad Maratha समाजाचे एक नेते आहेत, याच्यामध्ये शंका असण्याचं कारण नाही. बहुजनांच्याबद्दल सुद्धा त्यांचा त्यांचं काम आहे. शिवराय फुले शाहू आंबेडकर ह्या विचारांना ते काम करतात. पण ते असे उग्र विचारानं किंवा कुठेतरी मारझोड करावे अशा विचारानं त्यांनी आत्ताच्या अलीकडच्या काळात त्यांचं जे धोरण दिसतंय, तर मराठा आंदोलन यशस्वी करण्यामध्ये त्यांचा हात होता. सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मराठा आंदोलन मोठ्या प्रमाणावर झाली मराठा आरक्षणासाठी, तर त्यासाठी त्यांचा खूप मोठा त्यांनी प्रयत्न केला होता. पण याच्या नंतरच्या काळात त्यांना लक्षात आलं की फक्त आरक्षणानं मराठ्यांचा प्रश्न सुटत नाही. मग त्यावेळेस त्यांनी स्वतः की बाबा आरक्षणापेक्षा आपण मराठा समाजातले आर्थिक साक्षर कसं सगळी होतील मुलं, त्यांना काय करता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि जवळजवळ बावन्न देशामध्ये प म्हणजे दुबई असेल, अरब अमिरात असेल किंवा इतर अगदी त्यांची स्वतःची एक टॅगलाईन आहे, त्याच्यामध्ये ते इतके काम करत होते की अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा, अवघा मुलूक आपला, म्हणजे कॅनडापासून म्हणजे ऑस्ट्रेलियापर्यंत हे सगळ्या ठिकाणी आपल्या देशातली काही लोकं जावेत, मुलं जावेत मराठा समाजातली आणि त्यांचे तिथे उद्योग व्यवसाय करावे यासाठी प्रयत्न करत होते. अतिशय स्तुत्य उपक्रम होता, चांगला उपक्रम होता. तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी आता येणाऱ्या काळात मराठा समाजातली मुलं चांगल्या उद्योगधंदे करायला लागले, चांगल्या करायला लागलेत का? मग त्याच पार्श्वभूमीवर वेगळ्या पद्धतीनं त्याच्यामध्ये कोणाचा तरी हात आहे, कुणीतरी मास्टर माइंड आहे आणि मग हे Deepak Kateसारख्या माणसांना पुढं करून pravin gaikwad यांच्यासारख्या माणसाला कुठेतरी बदनाम करण्याचं, कुठेतरी त्यांच्यावर हल्ला करण्याचं, त्यांना काळं फासून समाजात एक वेगळा मेसेज देण्याचा प्रयत्न चालला आहे का, हा खरा प्रश्न जाणवतोय. कारण विचारांची लढाई आहे, जशी हिंदुत्वाची लढाई ती सुद्धा विचारांची लढाई असेल, त्यांचं हिंदुत्व आहे तर ती सुद्धा विचारांचा भाग आहे, त्याच्यात दुमत असायची गरजच नाही आहे. प्रवीण गायकवाडांचा विचार आहे जो शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा, तो एक विचार आहे. विचारांची लढाई विचारानं लढली पाहिजे, पण हे होताना दिसत नाही. दुर्दैवानं महाराष्ट्रात आत्ताच्या अलीकडच्या काळात हे सगळं दिसतंय, हे अतिशय दुर्दैव आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, सगळ्यांना घेऊन जाणारा महाराष्ट्र आहे. पण का कोणास ठाऊक, पण आत्ता अलीकडच्या काळातल्या राज्यकर्त्यांना कदाचित आपला एकच विचार या महाराष्ट्रात ठेवायचा आहे असं दिसतंय आणि बाकीच्यांना बाजूला करायचं आहे, संपवायचं आहे असा तर विचार नाही ना, या निमित्तानं हे पुढे येत आहे. धन्यवाद.